कापसासारखे मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र असे हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उकड अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर ही उकड किंवा हे मोदक अगदी पांढरे शुभ्र व्हावेत यासाठी एक पदार्थ आपण यामध्ये घालणार आहोत, तर तो कोणता, चला तर मग आपण बघूयात. तर यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही घरी बनवू शकता किंवा विकतचं इथं पीठ तुम्ही वापरलं तरी चालेल. तर हे पीठ घरी कसं बनवायचं यासाठी कोणता तांदूळ वापरायचा तर याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही जरूर चेक करा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर देईन. तर आता इथे एक वाटी तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपल्याला एक वाटी पाणी लागणार आहे. पण ही उकड किंवा हे मोदक पांढरे शुभ्र व्हावेत यासाठी एक पदार्थ आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी टाकून आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तर आता आपण यामध्ये एक खास पदार्थ वापरणार आहोत ज्यामुळे आपले मोदक मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र होतात. तर इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी दूध. तर इथे मी एक वाटी पिठासाठी अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही फक्त दूध किंवा फक्त पाणी वापरलं तरी चालेल किंवा अर्ध दूध अर्ध पाणी वापरलं तरी चालेल. तर प्रमाण लक्षात ठेवा, जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी किंवा दूध किंवा दोन्ही अर्ध अर्ध घ्यायचं आहे. तर दूध थोडं तरी अवश्य घाला, कारण या दुधामुळे हे मोदक अगदी पांढरे शुभ्र होतात आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतात. दुसऱ्या दिवशीपर्यंत जरी तुम्ही हे मोदक ठेवला तर अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी सॉफ्ट राहतात. तर यामुळे इथे दुधाचा अवश्य वापर करायचा आहे. तर हे दूध घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर उकड काढला तर अगदी झटपट आणि अतिशय perfect अशी ही उकड होते. तर प्रमाण तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी, दूध किंवा पाणी घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर हे बॅटर अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याची उकड कशी काढायची ते आपण बघणार आहोत. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आता या मिश्रणाची आपल्याला उकड काढायची आहे. यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बाउल घेतलेला आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळं मिश्रण आपल्या या भांड्याला लागणार नाही किंवा चिटकून राहणार नाही. तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर जरी केला तरी चालू शकतं. तूप लावून झाल्यानंतर सगळं मिश्रण या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर इथे सगळं मिश्रण या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. तर संपूर्ण मिश्रण काढून झालेलं आहे आणि आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर यासाठी इथे मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, खाली एक स्टँड ठेवते. तर हे पाणी गरम झाल्यानंतर आपण हे बनवलेलं मिश्रणाचं जे भांडं आहे हे ठेवायचं आहे, यावरती झाकण लावायचं आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरच्या मोठ्या गॅसवरती 2 किंवा मग मध्यम गॅसवरती 1 शिट्टी काढून कुकर हलकासा थंड झाला की मग आपण याचं झाकण उघडायचं आहे. मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही आहे, हलकंसं कोमट किंवा हलकंसं गरम असतानाच आपल्याला हे उघडून घ्यायचं आहे. तर ही उकड आपली अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय perfect अशी तयार झालेली आहे. तर ही उकड ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ही उकड छान अशी मळून घ्यायची आहे. तर इथे भांड्याला तूप लावल्यामुळे अजिबात चिटकलेलं नाही आहे. तर आता ही उकड आपल्याला अशा पद्धतीने स्मॅशरने किंवा एखाद्या तुम्ही भांड्याने सुद्धा हे स्मॅश करून घेऊ शकता. छान स्मॅश करून झाल्यानंतर हाताने आपल्याला व्यवस्थित असं हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर ही उकड तुम्ही जितकी जास्त किंवा जितकी व्यवस्थित मळाल तितके तुमचे मोदक अगदी perfect मौसूद आणि पांढरे शुभ्र होतात. तर ही उकड मळताना थोडंसं मध्ये मध्ये पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी ही उकड मळून घ्यायची आहे. तर इथे साधारण 2 ते 3 मिनिटे ही उकड मी व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. अगदी सॉफ्ट आणि मौसूद पांढरी शुभ्र अशी ही उकड आपली बनून तयार झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही ही उकड बनवला तर अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय झटपट पांढरी शुभ्र मौसूद उकड तुमची बनून तयार होईल. आणि या मिश्रणापासून बनवलेले मोदक अगदी मौसूद आणि पांढरे शुभ्र होतात. तर इथे मी एक गोळी या मिश्रणाची बनवून घेतलेली आहे आणि या गोळीची अशा पद्धतीने आपल्याला वाटी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर अगदी लाटून सुद्धा या मिश्रणापासून तुम्ही हे मोदक बनवू शकता. या पद्धतीने बनवलेली उकड अगदी मौसूद होते आणि तुम्ही लाटून जरी असे मोदक बनवलात तर अगदी perfect असे मोदक बनून तयार होतात. तर इथे ही वाटी मी अगदी पातळ अशी करून घेते. तर हे मोदक हातावरती करा किंवा लाटून करा, पण ही पारी जेवढी शक्य आहे तेवढी पातळ आपल्याला करून घ्यायची आहे. तर ही पारी जेवढी पातळ तेवढा मोदक चविष्ट लागतो. तर आता इथे ही पारी मी बनवून घेतलेली आहे किंवा वाटी मी बनवून घेतलेली आहे. तर हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, तुम्ही इथे पिठीसुद्धा लावू शकता, तांदळाचं पीठ थोडंसं हाताला लावून घेतला तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला या मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या 3 बोटाच्या साह्याने आपल्याला अशा पद्धतीने मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या कळ्या अगदी खालपर्यंत असाव्यात म्हणजे मोदक अगदी सुंदर दिसतो. कळ्या पाडून झालेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. साधारण 2 चमचे सारण मी भरते. मोदकामध्ये जितकं बसेल तेवढं सारण घालायचं आहे म्हणजे मोदक छान चविष्ट लागतो. तर हे सारण कसं बनवलं याचा डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरूर चेक करा. तर आता हा मोदक आपल्याला अशा पद्धतीने बंद करायचा आहे. तर सगळ्या पाकळ्या एकाच दिशेला करत आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे.
ज्या आपण कळ्या किंवा पाकळ्या पाडलेल्या आहेत त्या दबल्या जाणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला अगदी हलक्या हाताने हे मोदक बंद करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने हा मोदक मी बंद केलेला आहे आणि अगदी छान याच्या कळ्या दिसत आहेत. अगदी टोकाच्या बाजूला हलकासा दाब देत आपल्याला बंद करायचा आहे. खालच्या बाजूला जर तुम्ही दाब दिला तर अशा पद्धतीने कळ्या किंवा या पाकळ्या अजिबात उठावदार दिसणार नाहीत. तर आता आपल्याला या कळ्या अजून जास्त उठावदार दिसाव्यात यासाठी हाताच्या किंवा बोटाच्या साहाय्याने थोडंसं याला दाबून घ्यायचं आहे किंवा याला आकार देऊन घ्यायचा आहे. खालच्या बाजूला अशा पद्धतीने थोडासा आकार देऊन घेतला की आपला मोदक अगदी perfect असा दिसतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी perfect आणि सुंदर असा हा मोदक आपला बनून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला राहिलेले मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर इथे अजून एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे अशा पद्धतीने ही मी वाटी बनवून घेतलेली आहे आणि आता याला छान अशा पाकळ्या किंवा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर सारण भरायचं आहे. तर तुम्ही हवं तर अशा पद्धतीने वाटी बनवून सारण भरून मग कळ्या किंवा पाकळ्या पाडला तरी चालू शकतं. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे मोदक बनवू शकताय. या पद्धतीने केलेल्या उकडीचे मोदक कोणत्याही प्रकारे करा किंवा अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तर अजिबात बिघडणार नाहीत. तर इथे मी अशा पद्धतीने ही वाटी तयार करून घेतलेली आहे आणि यामध्ये सारण भरून छान असा मोदक आपल्याला आता बनवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय सगळ्या पाकळ्या आपल्याला एकाच दिशेला करायच्या म्हणजे मोदक छान दिसतो. तर इथे अशा पद्धतीने आणखीन एक मोदक मी बनवून घेतलेला आहे. खूप सुंदर असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. अगदी perfect असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. तर अगदी पांढरे शुभ्र असे हे मोदक आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहे. चाळणीला व्यवस्थित आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. सगळे मोदक चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. पाणी मी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की ही चाळण आपल्याला पाण्यावरती ठेवायची आहे आणि यावरती एक झाकण लावायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला 10 ते 12 मिनिट हे मोदक छान वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मोदक छान असे तयार झालेले आहेत. गॅस इथे मी बंद केलेला आहे. तर मोदक पूर्णपणे थंड न करता थोडेसे गरम असतानाच आपल्याला पाण्याच्या हाताने हे काढून घ्यायचे आहेत. चाळणीला व्यवस्थित तेल किंवा तूप लावलं की मोदक अजिबात चिटकत नाही. तर मस्त असे हे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र आपले मोदक तयार झालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत मोदकांसाठी दूध वापरून झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने अशी उकड काढून तुम्ही सुद्धा हे मोदक बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.